मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ. प्राची थोरात यांनी आज आपला प्रचार दौरा मंचरमधील अमरनाथ नगर या ठिकाणी केंद्रित केला. या प्रचार दौऱ्यात त्यांनी नागरिकांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेतल्या आणि त्यांच्या स्थानिक अडचणी, समस्या अत्यंत आस्थेने जाणून घेतल्या. अमरनाथ नगरमधील रहिवाशांनी त्यांच्या वस्तीतील विविध समस्या प्राची थोरात यांच्यासमोर मांडल्या. या सर्व समस्यांची नोंद घेऊन त्या लवकरच मार्गी लावणार असल्याचे आश्वासन सौ. थोरात यांनी नागरिकांना दिले. यावेळी अमरनाथ नगरमधील नागरिकांनी सौ. प्राची थोरात यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केला. नागरिकांनी व्यक्त केलेला सूर अत्यंत महत्त्वाचा ठरला. ते म्हणाले, जो माणूस कुठल्याही पदावर नसताना स्वतःच्या ऑफिसमधून लोकांना मोफत सरकारी योजनांचा लाभ मिळवून देतो आणि अनेक कामे करतो, त्याच माणसाची सून जर नगराध्यक्षा झाली तर निश्चितच विकास कामांना आणखी गती मिळेल आणि ती कामे जोमाने होतील. त्यामुळे आम्ही सौ. प्राची थोरात यांनाच नगराध्यक्षा म्हणून निवडून देणार आहोत. अमरनाथ नगरमधील मतदारांनी संजय थोरात यांच्या निस्वार्थी सामाजिक कार्याची पोचपावती देत त्यांच्या सुनेला म्हणजेच सौ. प्राची थोरात यांना उत्स्फूर्त पाठिंबा जाहीर केला आहे.